हॅलो, माझा आवाज येतो त्यांचा कसं येत नाही?
समाधान.
समाधान साठे. वा,
बाबासाहेब.
महादेवाच्या पिंडीवर वेल वाटू बाप म्हणते टोटो, चांगदेव पाटलाच्या हातात माझा फोटो.
चांगदेव कुठे? चांगदेव आहेत का? झोपलेत का? काल पंढरपूर आले वाटतं ना? रात्री मला म्हणले तुम्ही आले होते तिकडे, म्हणलं हो. तुम्ही कुठे होते? त्यांनी पंढरपूरला होतो. आता फोटो पाहतो सकाळी त्यांच्या हातात आहे का काय करायचं.
जास्वंदीचे लाल फूल गणपतीला वाहिले, बापूरावांच्या नावासाठी ब्राह्मणी गाव पायी.
टाळ्या वाजवा, खूपच छान, व्हेरी गुड.
लावित होते कुंकू त्यात होता मोती, लावित होते कुंकू त्यात होता मोती, विजयरावांसारखे पती मिळाले, देवाचे आभार मानू किती.
वा, क्या बात आहे, टाळ्या वाजवा.
आषाढी कार्तिकी पंढरीची वारी, पांडुरंगरावांचं नाव घेते रामकृष्ण हरी.
पांडुरंग आलेत का? त्यांना येऊन द्यायला म्हणा जरा. मग रुक्मिणी आली पांडुरंग घरी. त्या पुढे चला माऊली.
पाच पानं कातरले, अडीच पानं कातरले, अशोक पाटात नाव घेते सूर्यनारायण करले.
गुलाबाचे फूल दिसायला ताजे, रामभाऊचे नाव घेते सौभाग्य माझे.
मुंबईची मुंबादेवी, कलकत्त्याची कालिका, बापूसाहेबाचं नाव घेते गरिबांची बालिका.
नवीन वहीचा कागद असतो कोरा कोरा, दीपकराव माझे शरंजावली जाऊन झाले गोरा गोरा. सोन्याच्या ताटात चांदीची चेन, सोन्याच्या ताटात चांदीची चेन, संभाजीरावांचं नाव घेते सतीची बहीण. फौजी असतात देशाची आन बान आणि शान, भैरवनाथ आहेत फौजी त्याचा आहे मला अभिमान.
यमुनेच्या डोहावर पडली ताजमहालाची सावली, किरणरावांना जन्म देणारी धन्य ती माऊली.
नाही, आम्ही एक तास थांबा, हसून घ्या.
सगळ्यात महत्वाचं, अलीकडच्या काळामध्ये सर्व चिंताग्रस्त आहेत, त्या माऊली हसतायत, त्यांच्या चेहऱ्याचा हसू हेच काही सांगून जातात की त्या किती आनंदी, त्याला नाव घेण्याची सुद्धा गरज नाही, इतके आनंदी त्या. त्याच्यामुळे त्यांच्या चेहऱ्याचा आनंद इतका ओसंडून होतोय तर त्यांच्यासाठी जोरदार टाळ्या वाजवा. आता आपण गेमला सुरू करतोय.